आता बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये कारागृहातून सुटलेल्या गुन्हेगाराला जंगी मिरवणूक चांगलीच महागात पडली आहे. कारागृहातून सुटलेल्या हद्दपार गुंड आणि सराईत गुन्हेगाराने हॉर्नचा कर्कश आवाज करत आता अर्वाच्य घोषणाबाजी करत police यंत्रणेला आव्हान दिल्याचं बघायला मिळालंय आणि हा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यानंतर गुन्हेगारासह सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सराईत गुन्हेगाराची पुन्हा एकदा कारागृहात रवानगी सुद्धा करण्यात आलेली आहे. कारागृहातून बाहेर निघाल्यानंतर थेट पोलिसांना आव्हान दिलं होतं आणि हे पोलिसांना आव्हान देणं चांगलंच महागात पडलं असल्याचं आपण बघतोय. नाशिकमध्ये ही घटना घडलेली आहे. मात्र आता पुन्हा एकदा या व्यक्तीची कारागृहात रवानगी करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.